आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका भारतीय कम्युनिस्ट पक्ष ताकदीने लढणार. चंदनापुरी गटातून दत्ता ढगे निवडणुकीच्या रिंगणात. कम्युनिस्ट पक्षाने संगमनेरातील सर्व गट व गणात प्रत्येक जागेवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तालुका पातळीवर हा बैठकीत निर्णय घेण्यात आला. समविचारी संघटनासोबत चर्चा सुरू असून छत्रपती, फुले, शाहू, आंबेडकर या विचारांच्या संघटनांना सोबत घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे काँग्रेसला या संघटनाचा किती फटका बसणार आहे हे येणारा काळच ठरवेल. मात्र कम्युनिस्ट पक्ष आपली ताकद आजमावणार असून त्यांना किती यश येते हे देखील येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. त्यांना दत्ता ढगे सारखे जनआंदोलन उभे करणारा, शेतकरी व तरुणांचे प्रश्न हाताळणारा उमेदवार भेटल्याने या निवडणुकीमध्ये सर्वांचे लक्ष लागले आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष संगमनेर व फॉरेस्ट वाहतूकदार संघटना किसान सभा संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता लाल तारा कार्यालय, अकोले नाका, संगमनेर येथे विविध विषयांवर विचारविनिमय करून प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी बैठकीचे अध्यक्ष कॉम्रेड बापू कानवडे यांची निवड करण्यात आली असून सूचना कॉम्रेड भिका वाघ यांनी मांडली तर कॉम्रेड प्रताप सहाने यांनी अनुमोदन केले. यावेळी सयाजी कानवडे, ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाने, नारायण मेमाने सर, लक्ष्मण रोडे, किसनराव गंभीरे, पोपट चौधरी, कॉम्रेड दशरथ हसे, कॉम्रेड रघुनाथ पवार, रजत औसक, अनिकेत घुले, दत्ता ढगे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध गावांमधून ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अनेकांनी तालुक्यातील त्यांच्या गावांमधील प्रश्न, समस्या मांडल्या असून सहा जानेवारी रोजी प्रांताधिकारी संगमनेर यांना या सर्व विषयावर निवेदन देण्यात येणार आहे. बैठकीत फॉरेस्ट वाहतूकदार पीक पाहणी, फॉरेस्ट वाहतूकदार उतारा नोंदणी, कर्ज प्रकरणे, जिल्हा व पंचायत समिती निवडणूक, पैसा व डार्क झोन यासोबत अन्य विषयांवर सकारात्मक चर्चा करून निवेदन देण्याचे ठरले असून वेळ पडल्यावर रस्त्यावर उतरून लढा देण्याचेही ठरले आहे. पक्षाकडून सर्व नऊ जिल्हा परिषद गट आणि अठरा पंचायत समिती गणात उमेदवारी देण्यात येणार असून अनेक इच्छुकांनी नावे समोर आली आहे. चंदनापुरी जिल्हा परिषद गटातून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने छात्र भारती विद्यार्थी संघटनेचे माजी अध्यक्ष, शिव आर्मी शेतकरी संघटनेचे संस्थापक दत्ता ढगे यांची उमेदवारी निश्चित झाली असून त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांना समविचारी पक्ष आणि संघटना पूर्णपणे समर्थन देऊन या ठिकाणी कोणतेही दुसरे उमेदवार देणार नाहीत. पक्ष संघटनेत विद्यार्थी, शेतकरी, कामगार, महिला यांसह विविध यशस्वी लढे दत्ता ढगे यांनी दिले असून अनेकदा मोर्चे काढले आहे. वेळप्रसंगी तुरुंगवास सुद्धा जनतेच्या प्रश्नांवर गेले आहेत. चंदनापुरी गटात सर्वात जास्त दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी असून त्यांच्यासाठी दत्ता ढगे यांनी मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारले होते.